गुड मॉर्निंग, कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. त्याचं नाव आहे adheera mom. सध्या गणपती बसलेले आहेत आणि गणपतीमध्ये सध्या कोलकातामध्ये घडलेली घटना तुम्हाला इथे सविस्तर सजीव देखाव्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
हॅलो, हा बोल ना. अगं तुझं घे बरं की तू पास झालेली की नाही. मला नाही वाटत की तू पास झालेली आहे. हो हो, काही प्रॉब्लेम नाही. चल मी चेक करते रिझल्ट.
अगं मी पास झाले.
अरे वा, आमचं स्वप्न पूर्ण केलं.
आई ग, चल मी निघते.
हो बेटा, व्यवस्थित जा, काळजी घे बरं का.
हो हो आई, चालेल. बाय. हो हो, चल चल, चेक करूया आपण त्यांना. दादा, दादा.
बोला ना मॅडम.
मी थोडं दमले, मी रेस्ट करायला जाते सेमिनार हॉलमध्ये. कोणी जर आलं ना तर मला जागा कराल.
ओके, चालेल मॅडम. हॅलो, रस्ता क्लिअर आहे.
ए, मुंह दबा उसका.
हाँ भाई.
हाथ दबा उसके.
हाँ भाई.
अरे पकड़ पकड़ जल्दी उसको, पकड़ पकड़ पकड़.
ठीक से मुंह दबा.
पकड़ साले पकड़. ठीक से पकड़, ठीक से पकड़.
हाँ भाई, हाँ भाई.
पकड़ पकड़, टाइट पकड़.
मॅडम, मॅडम, उठा बरं, टाईम झालाय, पेशंट पण आले खाली. मॅडम, मॅडम, उठा नाही तुम्ही अजून.
Hello, hello madam. Hello, हा मी हॉस्पिटलमधून कंपाऊंडर बोलतो मॅडम. हां बोला.
डॉक्टर मॅडमची तब्येत खूप खराब झाली मॅडम, तुम्ही येऊ शकता का? हो, काय सांगताय तुम्ही? हो, या पटकन लगेच. हो हो, आलोच, निघा. हॅलो, हा बोला. हॅलो मॅडम, डॉक्टर मॅडमने सुसाईड केलं. काय? डॉक्टर मॅडमने सुसाईड केलं, तुम्ही लवकरात लवकर या. हॅलो हॅलो साहेब, हॉस्पिटलमधून बोलतोय साहेब.
हा बोला.
आमच्या मॅडमने सुसाईड केलं साहेब.
काय?
सुसाईड केलं आमच्या मॅडमने, तुम्ही हॉस्पिटलमध्ये लवकर या.
काय? बरं बरं बरं, आलो आलो.
कुठे आहे माझी मुलगी?
थांबा मॅडम, थांबा थांबा थांबा.
अहो, माझी मुलगी आहे आतमध्ये.
थांबा थांबा.
मला जायचंय आतमध्ये, माझी मुलगी कुठे आहे?
थांबा, बघू द्या बघूया. पहिले आताच बळ हवं. आवडलो शकशील आता. हे आई, आजपासून सगळे जड कामाला सांगायचे.
सगळं शक्य आहे.
ए यार, बंद कर ना ती किरकिरी, काय लावलंय ते? चल रे, तुझं काम कर तू. काय माणूस आहे.
बातमी नागपूरमधून. पीडित विद्यार्थिनीचा ठाण्याविरोधात
आणि सिलेंडर संपलाय, त्या दोघांपैकी एकाला कोणाला तरी सांग सिलेंडर आणून द्यायला.
बुधवारी सकाळी 11 ते दुपारी.
किरकिरी, काय लावलंय ते? चल रे, तुझं काम कर तू. काय माणूस.
बातमी नागपूरमधून. नागपुरात वर्धा रोडवर कॉलेजच्या विद्यार्थिनीवर बलात्कार करण्यात आलाय.
ए, इकडे ये बरं, मला मदत कर बरं थोडी.
विद्यार्थ्यांमधून कुऱ्हाडीचा घाव पीडित विद्यार्थिनीच्या ठाण्याविरोधात
आणि सिलेंडर संपलाय, त्या दोघांपैकी एकाला कोणाला तरी सांग सिलेंडर आणून द्यायला.
बुधवारी सकाळी 11 ते दुपारी 1 या दरम्यान ही घटना घडली.
मी आईला मदत करते किचनमध्ये.
तिने फोन करून तिच्या घरच्यांनाही सांगितलं देखील, मात्र या चालकाने
हा.
ए थांब, सिलेंडर तू उचल, आम्ही दोघे आईला मदत करतो.
कुऱ्हाडीचा धाक दाखवत
हा, काय मस्करी करतोय तू?
नागपूरचे पोलीस अधीक्षक अमितेश कुमार यांनी या संदर्भात काय माहिती दिली आपण पाहूया.
किरकिर नको करू, उचल चुपचाप.
ए दादा, समजाव ना याला, हा काय बोलतोय?
हा, उचल चुपचाप.
हा, अरे दादा तू पण, अरे माझा विचार कर थोडा.
थांब, उचल.
ए, मी नाही उचलणार.
अगं उचल.
आता लाईन मध्ये लागून घ्या.
काय झालंय? तू तू आतमध्ये काय झालं?
दादा, बॉसने मला साईटवर बोलावलं, बिल्डिंगच्या गच्चीवर घेऊन गेला आणि
आणि काय? अगं आणि काय?
तो हळूहळू माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होता. तेव्हा मला तू लहानपणी नेहमी सांगायचास ना, ती गोष्ट आठवली.
झाशीच्या राणी लक्ष्मीबाई. आठव आठव, त्या सुद्धा रणात एकदा अशाच उभ्या होत्या आणि समोर शत्रूही असाच उभा होता, संधी साधून त्यांच्यावर वार करायला. तेव्हा राणी लक्ष्मीबाईंनी काय केलं असेल?
हे माझं रक्त नाही आहे दादा.
बदलापूर, पुणे आणि कोलकातामध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत त्याच घटना इथे त्यांनी प्रेझेंट केलेल्या आहेत आणि त्यातून काहीतरी शिकावं, आपण स्वतःचं रक्षण करावं, त्यांनी या सजीव देखाव्यातून सगळ्यांना संदेश दिलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.